नमस्कार. 17व्या BMMसाठी आम्ही गोष्ट एका काळाची काळ्या पांढऱ्या पडद्याची हा शो घेऊन आज इथे आलो होतो. मधला दिवस आमचा शो तर अप्रतिम झाला, म्हणजे आम्हाला आनंद मिळाला की BMMच्या स्टेजवर आम्हाला एवढ्या मोठ्या करता आलं. पण मी हे तिसरं BMM सलग बघतोय. म्हणजे गेल्याही वर्षी मी कर्टन रेझरचा कार्यक्रम करायला बोस्टनच्या BMMला आलो होतो, फिलीच्या BMM बघितला होता. दरवेळेला अमेरिकन लोक सुधारत जातात चांगल्या पद्धतीने, मागच्या गोष्टींमधनं सुधारून आणखीन नवीन काहीतरी असं लक्षात येतं. मला असं वाटतं की यावेळच्या BMMमधली जी व्यवस्था आहे एकूण ती फारच फॅन्टास्टिक आहे. म्हणजे hats off to all the volunteers आणि ऑर्गनायझर्स की इतक्या मोठ्या प्रमाणावरती होत असूनही जेवणापासून सगळीकडं, म्हणजे अगदी गेल्या वेळेला मी पाहिलं होतं इतके गोंधळ उडतात नाही तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यवस्था करायची म्हटल्यावर, पण ज्या पद्धतीने इथल्या सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत त्या अप्रतिम आहेत. टेक्निकल साईड संपूर्ण अतिशय सुंदर सांभाळली जाते. म्हणजे आम्हाला भीती होती की एवढ्या मोठ्या स्टेजवर आम्ही करताना आम्हाला टेक्निकल सपोर्ट कसा मिळणार आहे काय, पण जेव्हा तो रिसीव्ह झालेला शो लोकांकडनं कळत आहे तेव्हा लक्षात आलं की अरे technical support was also superb. त्यामुळे हॅट्स ऑफ की खूप चांगलं काम इथल्या सगळ्या BMMच्या लोकांनी केलेलं आहे. आणि माझ्यासाठी आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे माझी जन्मतारीख 17 आहे, त्यामुळे 17व्या BMMमध्ये मी 17चा जन्मलेला म्हणून <laughs> येऊन इथे परफॉर्म करू शकलोय. त्यामुळे 17 वेळा नाही सांगणार की खूप छान झालंय.